devpuja ही प्रत्येकाच्या घरामध्ये होत असते आणि देवपूजेशिवाय आपला दिवस जो आहे तो सुरू होत नाही. आणि आपल्या महिलांना एवढी सवय असते ना, बऱ्याचशा घरांमध्ये पुरुष मंडळीसुद्धा devpuja करतात. काही घरांमध्ये जे आपले वयस्कर घरामध्ये आजी आजोबा असतात तर ते devpuja करतात. म्हणजे devpuja अशी गोष्ट आहे प्रत्येकाच्या घरामध्ये होतेच. पण बऱ्याचदा आहे ना devpuja करताना आपल्याला आपण जे देवपूजेचं देवांचं आंघोळीचं पाणी आहे त्याचं काय करावं हे आपल्याला नक्की कळत नाही. किंवा कधी कधी ना देवपूजेमध्ये आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो पण काहीतरी चुका होऊन जातात, मग त्या देवपूजेचं आहे ना आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही, उलट त्या उलट काहीतरी वाईट गोष्टी आपल्यासोबत घडायला लागतात, कारण ती चूक आपल्याकडून होऊन जाते आणि आपण चूक ती मुद्दाम करत नाही, आपल्याला माहिती नसते किंवा त्या गोष्टीची आपल्याला जाणीवच नसते, तर त्यामुळे आपण या चुका ज्या आहेत त्या आपल्याकडून व्हायला लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी devpuja केल्यानंतर देवांचं जे आंघोळीचं पाणी आहे, हळद कुंकू अक्षता अष्टगंधाचं जे काही पाणी असतं तर ते त्या पाण्याचं आपल्याला नक्की करायचं काय आहे, म्हणजे ही गोष्ट जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि devpuja प्रत्येकाच्या घरामध्ये होते, असं एक पण घर नसेल की जिथे devpuja होत नाही, तर त्यामुळे ही माहिती जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बरेचसे लोक ते उरलेले पाणी जे आहे ना त्याचं काय करावं त्यांना कळत नाही. सकाळी devpuja केल्यानंतर ते पाणी उरलेलं असतं, आपण देवांना आंघोळ घालतो, कोणी रोज अभिषेक करतं पंचामृताने वगैरे, तर बरंच पाणी असं निघतं, म्हणजे आपण ते हे म्हणतो घंगाळं वगैरे, तर तेवढं भरून आपलं पाणी निघत असतं. तर त्या पाण्याचं नक्की काय करावं, तर बघा सगळ्यात पहिले म्हणजे बरेचसे लोक आहे ना त्यांना याबद्दलची माहिती पण असेल. आपण देवांची आंघोळ जी आहे ती प्रत्येक घरामध्ये दररोज झालीच पाहिजे. देवांना आपण रोज आंघोळ करतो, आपल्याला फ्रेश वाटतं आणि देव काय आहे आपण त्यांना जिवंत मानत असतो, कुठेतरी देवावर आपण विश्वास ठेवतो, वाईट झालं तरी देवाला सांगतो, चांगलं झालं तरी देवाला सांगतो, म्हणजे त्या देवांचा आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा भाग आहे. तर त्यामुळे त्या देवांची सुद्धा आपण रोज आंघोळ घातलीच पाहिजे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही असं व्यवस्थित पद्धतीने सगळ्या गोष्टी जाणून घेऊन devpuja करतात तर त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीचं पूर्ण फळ मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवपूजेचं जे पाणी आहे, देवांच्या आंघोळीचं हे उष्ट पाणी कधी पण तुळशीला व्हायचं नाहीये. खूप स्त्रियांकडून, खूप ताईंकडून, दादांकडून ही चूक होते. आपण देवांचं पाणी तुळशीला घालतो कारण आपल्याला वाटतं तुळशी पण देवता आहे, तुळशी देवता आहे, तुळशी माता लक्ष्मी, तुळशी विष्णू स्वरूप आहे, त्यामुळे तुळशी एक स्वतः देव आहे. तर त्यामुळे देवांच्या आंघोळीचं हे उष्ट पाणी तुळशीला टाकणं तुम्हाला तर योग्य वाटतं का? त्यामुळे लक्षात ठेवा, तुळशीला कधीही वापरलेलं पाणी तुम्हाला टाकायचं नाही. फक्त देवांच्या आंघोळीचं काय, इतर पण कसलं तुम्ही पाणी असेल, समजा बॉटलमध्ये अर्धं पाणी उरलेलं आहे, द्या टाकून तुळशीला, असं कधीही करू नका. तुळशीला नेहमी स्वच्छ जे फ्रेश पाणी असतं तेच तुम्ही टाकायला पाहिजे, कारण हे पाणी जे आहे तुळशी एक स्वतः पवित्र मानली जाते. आणि त्यामुळे समजा तुम्ही नॉनव्हेजसुद्धा जरी खाल्लं असेल तरीसुद्धा तुम्हाला आंघोळ न करता वगैरे तुळशीला हात लावायचा नाही, तुळशीला तुम्हाला उष्ट पाणी वगैरे टाकायचं नाही. तुळशी अतिशय पवित्र असते, तुळशीची सुद्धा सेवा रोज झाली पाहिजे. जसं आपण देवांची पूजा करतो तसं तुळशीला रोज सकाळी पाणी टाकून अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षता व्हायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे.
म्हणून तुळशीला कधी पण हे देवांचं पाणी टाकायचं नाही, ठीक आहे. आता त्यानंतर मग तुम्हाला वाटेल हे देवपूजेचं पाणी काय करायचं, तर सगळ्यात सोपं अगदी सरळ म्हणजे जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो तेव्हा ते कुंकवाचं वगैरे जे काही पाणी असतं ते तुम्हाला आहे ना घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकायचं आहे. आता असा कोपरा की जिथे कोणाचं पाय वगैरे पडणार नाही, किंवा तुम्ही असं पण करू शकता, घराच्या आसपास तुमच्या इथे झाडं असतील तर झाडाच्या जवळ अगदी पायथ्याशी कोणीही पाय देत नाही तर तिथे तुम्ही टाका. म्हणजे तुळशी सोडून किंवा जे इतर बेलाचं झाड असतं वगैरे जे देवांचे झाडं आहे तर ते सोडून तुम्हाला इतर झाडांना टाकायचं आहे. मग तुम्ही आंब्याचं झाड म्हणा, फुलझाड वगैरे तर त्यांनासुद्धा तुम्ही टाकू शकता. आता फुलझाड बघा, काही फुलझाड आहेत ना, आता जास्वंदाचं झाड वगैरे असतं तर त्याचे फुलं आपण देवांना वाहतो, तर असं झाड की ज्याचा आपण देवाच्या गोष्टींसाठी उपयोग करत नाही, मग तुम्ही आंब्याच्या झाडाला टाकू शकतात किंवा इतर जे मोठे झाड असतात तर त्या झाडांना तुम्ही हे जे पाणी आहे, नारळाचं झाड वगैरे, तर त्याला तुम्ही टाकू शकतात. किंवा नाही काही तर अगदी सोपं आहे, तुम्ही ते एका कोपऱ्यामध्ये टाका. आता मी काय करते, जेव्हा देवपूजा करते तर त्याच्यानंतर जी किचनची खिडकी आहे तर त्यामधून भिंतीला असं लागून ते पाणी जे आहे तर ते मी सोडून देते. म्हणजे भिंतीला लागून ते पाणी वाहून जमिनीत जातं आणि अगदी भिंतीजवळ कोणी पाय पण टाकत नाही. असं हे मी करते, कारण काय बाकी प्राणी वगैरे पण येतात, ते प्राणी वगैरे काही कोणी तिथे काही पाय वगैरे देतं वगैरे घाण करतं, तर त्यामुळे ते पाणी जे आहे ते पवित्र असतं. सगळ्यात पहिले तर हे पवित्र पाणी बरेचसे लोकं घरामध्ये शिंपडतात थोडं थोडं, तसंसुद्धा तुम्ही करू शकतात, पण आपण एवढं मोठं पाणी घरामध्ये नाही शिंपडू शकत, तर त्यामुळे उरलेलं पाणी तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकतात. म्हणजे बघा, तुळशीला न टाकता, तुळशीला टाकायची चूक अजिबात करू नका. तुळशी स्वतः पवित्र मानली जाते, लक्ष्मीचा अवतार आहे, म्हणून ते पाणी जे आहे तर देवांचं पाणी, आंघोळीचं पाणी हे तुम्हाला एकतर कुठल्या कोपऱ्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या दुसऱ्या मोठ्या झाडाजवळ, आंब्याच्या वगैरे नारळाच्या झाडाजवळ तुम्हाला ते टाकायचं आहे, किंवा इतर जे आपले बरेचसे झाडं असतात, मोठे मोठे झाडं असतात, ख्रिसमस ट्री वगैरे या अशा तुम्ही झाडांना ते टाकू शकता. तर कारण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण देवांची रोज आपण आंघोळ करतो, ते पाणी अतिशय पवित्र असतं, तर ते इथे तिथे टाकून चालणार नाही. शिवाय तुळशीला टाकण्याची चूक खूप लोकं करतात. मग आपल्याला बऱ्याचदा काही संकट येतात, दुःख येतात. आता हे मानणं न मानणं तुमच्यावर आहे. आम्ही तर या गोष्टी बऱ्याचशा मानत असतो, कारण बघा आपण देवपूजा अगदी मनापासून करतो, सगळी गोष्ट अगदी मनापासून करतो, पण मग कधी कधी ना आपल्याला त्या सेवेचं, देवपूजेचं फळ मिळत नाही. तर याच काही चुका आपल्याकडून होऊन जातात, त्या होऊ नका देऊ. आपण एखादी गोष्ट करतोय ना तर ती संपूर्ण जाणून घ्या की ही गोष्ट अशी अशी करायची आहे, यामध्ये या चुका टाळायच्या आहे, हे आवर्जून करायचं आहे, तर त्या गोष्टीचं पूर्ण फळ मिळतं. आणि जेव्हा आपण गोष्टी नियमाने करतो तर मग त्या गोष्टीचं आपल्याला फळ मिळतं आणि आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते, हे महत्त्वाचं आहे. कारण मग बरेचसे लोक आपण बघतो खूप काम करतात, खूप कष्ट करतात, अगदी ते म्हणजे आपण बघतो 15-15 20-20 वर्षांपासून ते करतातच आहे, करतातच आहे, पण त्यांची परिस्थिती अगदी आहे तशीच आहे, सुधारत नाही, उलट कधी कधी खूप प्रॉब्लेम येतात वगैरे. असं होऊ नये, आपले घराची प्रगती झाली पाहिजे, घरातील सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे, हे प्रत्येकाचं एक इच्छा असते.
त्यामुळे तुम्हाला या गोष्टींचं काही छोट्या छोट्या नियमांचं पालन करायचं आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती की देवपूजेच्या उरलेल्या पाण्याचं काय करायचं ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.